नमस्कार आणि श्रोत्यांच्या या खास विश्लेषणात आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा तंत्रज्ञानावर बोलणार आहोत जे आपल्या ऊर्जेकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकू शकतं. विषय आहे प्युअर पॉवरची पाचवा पिढीची ए आय चालित बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम. आपल्याकडे जे स्रोत आहेत ते सांगतात की ही फक्त ऊर्जा साठवणारी एक वस्तू नाही, तर तिला एक बुद्धिमान मेंदू जोडण्यासारखं आहे. खरं तर आपण बॅटरीला एका साध्या डब्यापासून ते स्वतःचा विचार करणाऱ्या एका बुद्धिमान सहकार्यापर्यंतचा प्रवास पाहणार आहोत. या चर्चेचा उद्देश हा आहे की ही प्रणाली बुद्धिमत्तेद्वारे विश्वसनीयता कशी मिळवते हे समजून घेणे. चला तर मग पाहूया एका सामान्य बॅटरी आणि या स्मार्ट बॅटरीमध्ये नक्की काय फरक आहे.
यातला सगळ्यात मोठा आणि आकर्षक बदल म्हणजे दृष्टिकोनातला फरक आहे. सामान्य बॅटरी म्हणजे काय? एक निष्क्रिय डब्बा. तुम्ही त्यात ऊर्जा टाकता आणि गरजेच्या वेळी बाहेर काढता. पण प्युअर पॉवरची ही BMS, ती म्हणजे त्या बॅटरीला मिळालेला एक अत्यंत कुशल आणि बुद्धिमान व्यवस्थापक आहे. या प्रणालीचा एकच ध्यास आहे, तुमच्या गुंतवणुकीला सुरक्षित ठेवणे, बॅटरीला जास्त काळ टिकवणे आणि हो, संभाव्य धोके आधीच ओळखून तुम्हाला मनशांती देणे.
मनशांती हा शब्द महत्वाचा आहे, कारण स्रोतांमध्ये सेफ ऑपरेटिंग एरिया किंवा एस ओ ए यावर खूप भर दिलेला दिसतोय. असं म्हटलंय की ही प्रणाली एखाद्या चोवीस सात पहारेकऱ्याप्रमाणे नजर ठेवते. हे नेमकं कसं काम करतं?
कल्पना करा की बॅटरीच्या आत अं, एक खूप हुशार इंजिनियर बसलाय आणि तो प्रत्येक क्षणी, म्हणजे अक्षरशः प्रत्येक मिलीसेकंदाला बॅटरीच्या आरोग्यावर लक्ष ठेवून आहे. ही B M S voltage, current आणि तापमान यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टींवर सतत नजर ठेवते. जर यापैकी कोणतीही गोष्ट धोक्याच्या पातळीच्या जवळ पोहोचली, तर ही प्रणाली त्वरित प्रतिसाद देते आणि तिला सुरक्षित स्थितीत आणते.
एक मिनिट थांबा. म्हणजे तुम्ही म्हणताय की धोक्याची शक्यता दिसताच ही लगेच कामाला लागते. यातले सगळ्यात मोठे धोके कोणते असतात?
अगदी बरोबर. यातला पहिला आणि सर्वात गंभीर धोका आहे थर्मल रनअवे. सोप्या भाषेत सांगायचं तर बॅटरी जास्त गरम झाल्यामुळे तिच्या आत एक धोकादायक रासायनिक प्रक्रिया सुरू होते, जी थांबवता येत नाही.
अरे देवा, हे तेच एक आजाबद्दल आपण ऐकतो की काही वेळा फोनची किंवा गाडीची बॅटरी पेटते.
अगदी तेच. ही BMS तापमान धोक्याच्या पातळीपर्यंत पोहोचण्याआधीच चार्जिंग किंवा डिस्चार्जिंग नियंत्रित करते, ज्यामुळे असा अपघात होण्याची शक्यताच नाहीशी होते. दुसरा धोका आहे ओव्हर डिस्चार्ज, म्हणजे बॅटरी गरजेपेक्षा जास्त रिकामी होणं.
हे तर आपण रोजच्या वापरात अनुभवतो. मोबाईलची बॅटरी पूर्ण शून्य झाल्यावर जशी ती लवकर खराब होते, तसंच काहीसं का?
तुम्ही अगदी योग्य पकडलंय. प्रत्येक वेळी बॅटरी पूर्ण रिकामी झाल्यावर तिचं आयुष्य थोडं कमी होतं की नाही? ही प्रणाली बॅटरीला एका सुरक्षित पातळीच्या खाली जाऊच देत नाही. आणि तिसरा धोका आहे कॅपॅसिटी फेड, म्हणजेच हळूहळू बॅटरीची चार्ज धरून ठेवण्याची क्षमता कमी होणं.
ही BMS चार्जिंग आणि डिस्चार्जिंगच्या प्रक्रियेला इतक्या हुशारीने सांभाळते की हीज हीज होण्याचा वेग खूप कमी होतो.
म्हणजे ही प्रणाली केवळ समस्या झाल्यावर प्रतिक्रिया देत नाही, तर समस्या टाळण्यासाठी सतत सक्रियपणे काम करते. यामुळे व्यावसायिक आणि औद्योगिक वापरकर्त्यांसाठी, जिथे ऊर्जेची विश्वसनीयता सगळ्यात महत्त्वाची असते, तिथे ही एक मोठी गोष्ट ठरते. त्यांच्यासाठी हा एक प्रकारचा विश्वास आहे. ठीक आहे, तर ही प्रणाली बॅटरीला सुरक्षित ठेवते हे स्पष्ट झालं. पण सगळ्याच बॅटरी कालांतराने जुन्या होतात, त्यांची क्षमता कमी होते. याबद्दल हे तंत्रज्ञान काही वेगळा विचार करतो का? कारण स्रोत सांगतात की ही BMS सक्रियपणे वृद्धत्वाची प्रक्रिया व्यवस्थापित करते. हे कसं शक्य आहे?
हेच तर या प्रणालीचं वैशिष्ट्य आहे. ती वेळेसोबत होणाऱ्या बदलांना स्वीकारते आणि त्यानुसार स्वतःला जुळवून घेते. यासाठी यात तीन मुख्य वैशिष्ट्ये आहेत. पहिलं आहे डायनॅमिक इक्वलायझेशन.
हे ऐकायला जरा जड वाटतंय, सोपं करून सांगाल का?
नक्कीच. असं समजा की बॅटरी म्हणजे अनेक लहान लहान सेल्सची एक टीम आहे. चार्जिंग करताना काही सेल्स लवकर चार्ज होतात आणि काही हळू. सामान्य प्रणालीमध्ये जे सेल्स लवकर चार्ज होतात त्यांच्यावर जास्त ताण येतो आणि ते लवकर खराब होतात. डायनॅमिक इक्वलायझेशन म्हणजे एक हुशार टीम मॅनेजर, जो हे सुनिश्चित करतो की टीममधल्या प्रत्येक सेलवर समान भार येईल.
वा, म्हणजे हे एका टीम मॅनेजरसारखं आहे जो खात्री करतो की टीममधील प्रत्येक खेळाडूवर समान भार येईल, जेणेकरून कोणी एकटाच थकून जाणार नाही. त्यामुळे संपूर्ण टीम जास्त काळ टिकते. ही उपमा खूप छान आहे.
अगदी बरोबर. आणि यामुळे संपूर्ण बॅटरीचं आयुष्य लक्षणीयरित्या वाढतं. दुसरं वैशिष्ट्य आहे इंटेलिजंट डीप स्लीप.
म्हणजे बॅटरीला झोपवणं?
हो, पण हुशारीने. जेव्हा बॅटरी जास्त काळ वापरात नसते, उदाहरणार्थ काही विशिष्ट हंगामात किंवा जेव्हा ऊर्जेची गरज कमी असते, तेव्हा ही प्रणाली तिला एका उच्च कार्यक्षम स्लीप मोडमध्ये ठेवते. हे एखाद्या अस्वलाच्या हिवाळ्यातील झोपेसारखं आहे. ती कमीत कमी ऊर्जा वापरते, ज्यामुळे तिचा चार्ज आणि अंतर्गत रचना अनेक महिने टिकून राहते.
पण या डीप स्लीपमधून बाहेर यायला वेळ लागतो का? म्हणजे अचानक गरज पडल्यास ती लगेच कामाला लागते?
हो, अगदी काही क्षणात. जेव्हा पुन्हा गरज पडते तेव्हा ती पूर्वी इतक्याच क्षमतेने कामाला लागते. आणि तिसरं वैशिष्ट्य आहे फुल ट्रेसेबिलिटी. याला तुम्ही बॅटरीचं डिजिटल बर्थ सर्टिफिकेट म्हणू शकता.
Digital birth certificate.
हो, प्रत्येक बॅटरीमध्ये एक डिजिटल रेकॉर्ड असतो जो एका बारकोडशी जोडलेला असतो. जरी बॅटरीवरील बाहेरील लेबल खराब झाले तरी तिच्या उत्पादनाची तारीख, बॅचची माहिती आणि सर्व तांत्रिक तपशील कायम राहतात.
म्हणजे ही प्रणाली बॅटरीची केवळ काळजीच घेत नाही, तर तिचे आयुष्य वाढवण्यासाठी सक्रियपणे काम करते. आणि म्हणूनच स्रोत सांगतात की ही जास्त काळ टिकण्यासाठी बनवलेली आहे. मला वाटतं याच आत्मविश्वासावर कंपनी यावर बारा वर्षांची वाढीव वॉरंटी देत असावी.
नक्कीच.
जेव्हा तुम्हाला तुमच्या तंत्रज्ञानावर इतका विश्वास असतो की ते एक दशकाहून अधिक काळ टिकेल, तेव्हाच तुम्ही अशी हमी देऊ शकता.
स्रोतांमध्ये अजून एक गोष्ट नमूद केली आहे, क्लोज्ड लूप इन्व्हर्टर कम्युनिकेशन. याचा सर्वसामान्यांसाठी काय अर्थ आहे?
सोप्या भाषेत सांगायचं तर बॅटरी आणि इन्व्हर्टर यांच्यात बोलण्यासाठी असलेली एक खाजगी गुप्त भाषा आहे.
अच्छा.
या तंत्रज्ञानाला कॅन बस म्हणतात.
हं.
यामुळे त्यांच्यात कोणताही गैरसमज होत नाही आणि काम अचूक होतं. सामान्य सिस्टममध्ये इन्व्हर्टर एका ठरलेल्या आंधळ्या पद्धतीने बॅटरी चार्ज करतो.
म्हणजे तो बॅटरीला विचारत नाही की तुला कसं चार्ज व्हायचंय.
बरोबर. पण इथे BMS इन्व्हर्टरला सतत सूचना देत असते. ती सांगते, माझं तापमान आता योग्य आहे, तू चार्जिंगचा वेग वाढवू शकतोस, किंवा मी आता नव्वद टक्के चार्ज झाली आहे, आता वेग कमी कर. यामुळे चार्जिंग अत्यंत अचूक आणि कार्यक्षम होते. याचा थेट परिणाम म्हणजे चार्जिंग दरम्यान कमी उष्णता निर्माण होते आणि बॅटरीच्या आत होणारी रासायनिक झीज लक्षणीयरित्या कमी होते. थोडक्यात, बॅटरी आणि इन्व्हर्टर एका टीमप्रमाणे काम करतात.
हे सगळं जुळून येतंय. प्रत्येक वैशिष्ट्य बॅटरीचं आयुष्य वाढवण्यासाठीच काम करतंय. आता निदानाबद्दल म्हणजे डायग्नॉस्टिक्सबद्दल बोलूया. त्यासाठी बॅटरी उघडण्याची गरज नाही असं म्हटलं आहे. हे कसं काम करतं?
अगदी. याला नॉन इन्व्हेसिव्ह डायग्नॉस्टिक्स म्हणतात, म्हणजे बॅटरीला स्पर्श न करता तिची तपासणी करणे. यासाठी तीन पातळ्यांवर काम केलं जातं. पहिलं म्हणजे क्लाउड मॉनिटरिंग. दर तीन मिनिटांनी वायफाय किंवा ब्लूटूथद्वारे बॅटरीचा सर्व डेटा क्लाउडवर पाठवला जातो. यामुळे तुम्ही किंवा तुमचे तंत्रज्ञ जगात कुठूनही बॅटरीच्या स्थितीवर लक्ष ठेवू शकता.
आणि दुसरं वैशिष्ट्य आहे सॉफ्टवेअर डिफाईन्ड मेंटेनन्स.
म्हणजे?
रिपोर्ट काढण्यासाठी प्रत्यक्ष तिथे जाण्याची गरज नाही. आणि तिसरं, जे मला सर्वात आकर्षक वाटलं, ते म्हणजे ओव्हर the air किंवा ओ टी ए अपडेट्स.
हो, हे अगदी आपल्या स्मार्टफोनसारखं आहे.
म्हणजे जसं माझ्या फोनला रात्रीतून सॉफ्टवेअर अपडेट मिळतात, ज्यामुळे त्यात नवीन वैशिष्ट्ये येतात किंवा सुरक्षा सुधारते, तसंच या बॅटरीचंही होतं.
अगदी तसंच. प्युअर पॉवरचे इंजिनियर्स अल्गोरिथममध्ये काही सुधारणा केल्यास किंवा सुरक्षतेचा नवीन नियम आल्यास ते थेट तुमच्या बॅटरीला अपडेट म्हणून पाठवू शकतात. याचा अर्थ तुमची प्रणाली नेहमीच अद्ययावत आणि सुरक्षित राहते.
वा.
तुमची आज खरेदी केलेली बॅटरी पाच वर्षांनंतरही तंत्रज्ञानाच्या दृष्टीने नवीन असेल.
आत्तापर्यंत आपण ज्या गोष्टींवर बोललो त्यातून हे स्पष्ट होतं की ही प्रणाली वर्तमानात खूप हुशारीने काम करते. पण स्रोतांमध्ये याच्या पुढच्या टप्प्याचाही उल्लेख आहे, मशीन लर्निंग आणि ए आय. हे तंत्रज्ञान केवळ संरक्षणापलीकडे जाऊन भविष्यसूचक बुद्धिमत्ता कशी प्रदान करते, हे आत्तापर्यंतच्या चर्चेपेक्षा वेगळं कसं आहे?
हेच या प्रणालीचं खरं सामर्थ्य आहे. आत्तापर्यंत आपण बोललो की प्रणाली कशी प्रतिक्रिया देते किंवा व्यवस्थापन करते. पण ए आय आणि मशीन लर्निंगमुळे ती भविष्याचा अंदाज लावू शकते.
ही प्रणाली आता केवळ प्रतिक्रिया देत नाही, तर भविष्यात काय होऊ शकतं याचा आधीच अंदाज लावते. यालाच आपण प्रतिक्रियेकडून सक्रियतेकडे जाणं असं म्हणतो.
म्हणजे ही आता ज्योतिषाचं काम करणार का?
एका अर्थाने हो, पण पूर्णपणे डेटा आणि विज्ञानाच्या आधारावर. यातलं पहिलं वैशिष्ट्य आहे प्रिडिक्टिव्ह हेल्थ इन्साइट्स. बॅटरी कशी वापरली जात आहे, तिच्या चार्जिंग डिस्चार्जिंगच्या पद्धती, तापमान या सगळ्या डेटाचं विश्लेषण करून ही प्रणाली बॅटरीचं उर्वरित आयुष्य किती आहे याचा अचूक अंदाज लावते.
अरे वा! म्हणजे ती तुम्हाला सांगू शकते की अहो, ज्या प्रकारे तुम्ही मला वापरत आहात त्यानुसार मी अजून चार वर्ष चांगली चालणार आहे, पण त्यानंतर तुम्हाला माझी काळजी घ्यावी लागेल.
अगदी बरोबर. यामुळे वापरकर्त्याला बॅटरी कधी बदलावी लागेल किंवा तिची देखभाल कधी करावी लागेल यासाठी मानसिक आणि आर्थिक तयारी करायला वेळ मिळतो.
अचानक मोठा खर्च येत नाही.
बरोबर. दुसरं आहे ए I guardian. ही एक अत्यंत प्रभावी सुरक्षा प्रणाली आहे.
हे डिजिटल पहारेकरी कल्पनेपेक्षा काहीतरी वेगळं आहे का?
हो, पहारेकरी धोका दिसल्यावर प्रतिक्रिया देतो. ए I guardian म्हणजे तुमच्या घरातील तो वॉचडॉग जो चोर भिंतीजवळ येण्याआधीच त्याच्या पावलांच्या आवाजानेच भुंकायला लागतो. एखादी मोठी समस्या निर्माण होण्यापूर्वीच प्रणालीतील लहान सहान अनियमितता, जसं की एखाद्या सेलचं तापमान इतरांपेक्षा फक्त अर्धा डिग्रीने वाढणं, हे ओळखून धोक्याचा इशारा देते. यामुळे अचानक शटडाऊन होण्याचा धोका टळतो.
आणि तिसरं वैशिष्ट्य स्मार्ट लोड प्रायोरिटायझेशन आहे. हे तर खूपच व्यावहारिक वाटतंय. हो, जेव्हा मुख्य वीज पुरवठा खंडित होतो तेव्हा ही प्रणाली विचार करते. ती पाहते की बॅटरीमध्ये किती चार्ज शिल्लक आहे आणि त्यानुसार कोणत्या उपकरणांना वीज पुरवणं सर्वात महत्त्वाचं आहे.
उदाहरणार्थ, समजा वीज गेली तर ही प्रणाली ठरवेल की घरातील फ्रीज आणि लाईट्स चालू ठेवणं महत्त्वाचं आहे, पण कदाचित टीव्ही किंवा गेमिंग कन्सोल नाही, जेणेकरून शिल्लक ऊर्जेचा सर्वोत्तम वापर होईल.
ही तर खऱ्या अर्थाने बुद्धिमत्ता आहे.
बरोबर. ही प्रणाली उपलब्ध ऊर्जेचा सर्वात प्रभावी आणि गरजेनुसार वापर करते.
मग या सगळ्याचा सोप्या भाषेत अर्थ काय झाला? या सर्व वैशिष्ट्यांना एकत्र पाहिल्यावर आपल्या हाती काय लागतं?
याचा अर्थ असा आहे की PurePower स्मार्ट B M S विजेला केवळ साठवलेली वस्तू म्हणून नाही, तर एक व्यवस्थापित संसाधन म्हणून पाहते. ही एक अशी प्रणाली आहे जी केवळ काम करत नाही, तर विचार करते. ती तुमच्या गरजा समजून घेते, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेते आणि भविष्याचा वेध घेते. यामुळे वापरकर्त्याला संपूर्ण मनशांती आणि एक जोखीममुक्त गुंतवणुकीचा अनुभव मिळतो, कारण त्यांना माहीत असतं की त्यांची ऊर्जा प्रणाली स्वतःची काळजी घेण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहे.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतं की PurePower fifth gen B M S हे केवळ एक तांत्रिक उपकरण नाही, तर ते तुमच्या ऊर्जा मालमत्तेचे एक बुद्धिमान व्यवस्थापक आहे. सुरक्षितेपासून ते आयुष्य वाढवण्यापर्यंत आणि संभाव्य समस्यांचा आधीच अंदाज घेण्यापर्यंत हे तंत्रज्ञान बुद्धिमत्तेद्वारे विश्वसनीयता या संकल्पनेला मूर्त स्वरूप देते आणि बारा वर्षांची वॉरंटी ही त्याचीच साक्ष आहे.
आणि जर आपण याला एका व्यापक संदर्भात पाहिलं, तर हे तंत्रज्ञान आपल्याला केवळ बॅटरीबद्दल नाही, तर आपल्या वापरातील सर्व उपकरणांबद्दल नव्याने विचार करायला लावते. बुद्धिमत्ता आणि स्वव्यवस्थापन ही आता केवळ सॉफ्टवेअरपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती हार्डवेअरमध्येही खोलवर रुजत आहे.
यावर विचार करण्यासारखा एक प्रश्न नक्कीच आहे. जेव्हा आपली उपकरणं केवळ आपल्या आदेशांचे पालन करण्याऐवजी आपल्या गरजांचा अंदाज घेऊ लागतील आणि स्वतःची काळजी स्वतःच घेऊ लागतील, तेव्हा तंत्रज्ञानासोबतचे आपले नाते कसे बदलेल?